आजच्या या ऐतिहासिक सोहळ्याला उपस्थित राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे आधारस्तंभ शरद पवार साहेब, भारतीय टीमचा कर्णधार रोहित शर्मा, MCA office bearers, apex council, club secretaries, उपस्थित सगळे सिनियर क्रिकेटर्स आणि मीडिया पण इकडे उपस्थित आहे. आज आमच्यासाठी हा खूप महत्त्वाचा क्षण आहे, कारण आमचे 400 लोकांनी, त्याच्यात आमचे क्लब सेक्रेटरी झाले, टेस्ट क्रिकेटर झाले, यांनी एक मताने डिसिजन घेतलं की या तीन स्टँडचं आणि MCA office लाऊंजचं नाव देण्यासाठी. तर आमच्या सगळ्या क्लब सेक्रेटरींचं खास करून अभिनंदन केलं पाहिजे. क्रिकेट, क्रिकेटर्स आणि आमचे मैदान क्लब सेक्रेटरीज, जसे क्रिकेटर्स मैदानावर खेळत असतात तसे आमचे मैदान क्लब सेक्रेटरीजसुद्धा क्रिकेट घडवण्यासाठी, क्रिकेटर घडवण्यासाठी काम करत असतात. जसं क्रिकेटर्सचं नाव आम्ही स्टँडवर दिलं पाहिजे असं सगळ्यांची इच्छा होती, तसं ॲडमिनिस्ट्रेटरचं नावसुद्धा स्टँडवर आणि MCA office लाऊंजला असलं पाहिजे असं सर्वांची इच्छा झाली आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी मिळून एकमताने हा निर्णय घेतला आणि आज आपण या कार्यक्रमाला उपस्थित आहे. सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.